बातमी आहे Vasant More यांची. पुण्यामधील मनसेचे माजी नेते Vasant More अखेर स्वगृही परतलेले आहेत. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये Vasant More यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. Vasant More यांच्या पक्षप्रवेशानंतर पुणे हे सत्ता बदलाचं केंद्र व्हायला हवं अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी दिली आहे. इतकंच नाही तर Vasant More यांनी आधी शिवसेना सोडली असल्यामुळे आता शिक्षा म्हणून त्यांनी पुण्यामध्ये पक्ष वाढवावा अशी कोपरखळी सुद्धा Uddhav Thackeray यांनी लगावली आहे.
पुणे म्हटल्यानंतर पुणे क्रांतिकारक विचारवंत हे सगळ्यांचं विद्येचं माहेरघर आहे. त्याच्यामुळे पुणे हे उद्याच्या सत्ता बदलाचं केंद्र असलं पाहिजे. काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो, मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो, शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे.